तो माहिती नाही शिकट कर.
काय झालं?
तुला माहितीये का, तुला माहेरतून फोन होना तू मायना की तुला जो भाऊ तो विशाल, त्याने तब्येत भलती सिरियस होई जायले.
हा कोणा? हा हा मग
ते तू मायनी माले फोन करा, तू मायनी माले फोन करा की जवळ बापू चांगला डॉक्टर जर असेल ते दखा म्हणे.
मग
ते तुला माहितीये का, ते आपला शिवाजी रामराज्य शेत ना बाई, त्यासले डॉक्टर्सनी बरी माहिती आहे.
हा असं आहे का?
मी त्यासनाकडे जासू आणि मन साला करता चांगला डॉक्टर दखिशनी आणि त्यांनी तब्येत तब्येत चेक करणी आपली.
बर
हा पण भलती तब्येत सिरियस होऊ जाईल तू फोन.
माय तुम्ही एक काम करा, चहा प्या आणि लवकर चला,
हा हा आणि तुला भाऊनी तब्येत जास्त सिरियस होऊ जायले.
लवकर चला मग.
हा तू एक ढामू अजून तुला भाऊ राजू, हा तांदलवाडीना तो ढामू बी येले.
हा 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 का?
हा हा ते थोडीशी चहा पिशणी आणि नंतर तुला भाऊने तब्येत देखसूत आपण.
बरोबर चालेल चालेल.
चाल मग.
मास्तर
अग गालावरची कळी तुझ्या
तुझ्या
कस लावलंच वेड मला,
मला
अग गालावरची कळी तुझ्या
तुझ्या
कस लावलंच वेड मला,
मला
पूजा काय सांगू तुला,
तुला
काय वाजलं पचकन? मी पाडलो.
कस सांगू तुला.
तुला
काका बोट न चालत राहू काका, एक सारखं चाल द्या. एक मौका दे मौका दे मौका दे, एक मौका दे मौका दे मौका दे, एक मौका दे मौका दे मौका दे.
जवळ तू माझ्या येऊ नको, कसं कसं होतंय मला काय सांगू तुला. एक झोका दे झोका दे झोका दे, एक झोका दे झोका दे झोका दे, एक झोका दे, झोका दे, झोका दे.
आपल्या नाजूक हातानं तुला घडवलं आपल्या नाजूक
देवानं, हातानं देवानं, टाकलं
तुला घडवलं माझ्या पदरात दान केलं खंडेरायानं.
तुला राखात निवडीन, काम करीन उडीन, नको येऊच घाईला, हळूहळू मी सवीन. तुझ्या आणि माझ्या जगात सारा डंका वाजू दे.
एक मौका दे, मौका दे, मौका दे.
एक झोका दे, झोका दे, झोका दे.
एक मौका दे, मौका दे, मौका दे. तुझ्या ज्वानीचा पकवाज कसा देतोय
आवाज,
तुझ्या ज्वानीचा कसा देतोय
पकवाज, आवाज,
तुझ्या गोऱ्या गोऱ्या काही लागेना अंदाज.
रंगाचा असं गावाला का घेऊ, म्हणून माझी नका लावू, मला होताय गुदगुल्या, बोट कुठे नका लावू, या गोरे दिवस चाल बागू दे.
एक मौका दे, मौका दे, मौका दे.
झोका दे, झोका दे, झोका दे.
एक मौका दे, मौका दे, मौका दे. ही तुझी नजरेची धार,
कशी
तुझी नजरेची धार नाही जीवाला तुझी नजरेची धार नाही जीवाला तुला पाहून उडतया माझ्या मनात लाहूर.
धार, हुरहुर, धार, हुरहुर, अशी नाजूक काया तुझ्यासाठी मी ठेवली, कशी उघडून दाखवू मी माझ्या मनातील माया. जन्मजन्मी तुझ्यासारखा मैत्र राहू दे.
एक मौका दे.
मौका दे, मौका दे,
एक झोका दे, झोका दे, झोका दे.
एक मौका दे, मौका दे, मौका दे, जवळ तो माझ्या ये.
येऊ नको, कसं कसं होतंय मला काय सांगू तुला.
एक मौका दे, मौका दे, मौका दे,
वा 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 वा.
एक मौका दे, मौका दे, मौका दे.
ला ला.
मी शिवाजी रामराजे बोलावत.
चालेल चालेल.
हो रामराजे,
राम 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 राम. अहो शांताराम पाहिजे तुम्ही गोपी म्हणा इकडे येतो तुम्ही हसरा चेहरा ना नाराज माझं
देखा मला सालाने तब्येत जास्त सिरियस होऊ जायले. तो म्हणा विशाल साला तब्येत जास्त सिरियस.
तुमले माहिती नाही भाऊ.
काय
अहो या डॉक्टर मला माहिती आहे ना हो, आपला पाचोरा तालुक्यामध्ये नवीन दवाखाना ओपन होईना.
ओ बापरे, आणि तुमले बडी माहिती आहे नाही ना?
हा तुम्ही पेपर वाचता नाही का? पेपर आउट कर दिले, पेपरले बिलकुल जाहिरात कर दिले.
पण कोणता नवीन डॉक्टर आहे?
ढोल डॉक्टर
ढोर डा
तुम्ही घाबरी घाबरी धोडे डॉक्टर धोडे डॉक्टर काय सांगू राव तुमले.
डोडरे. हा
अहो जरी कोणतं जरी कोणताही जरी आजार असला, कोणतं जरी पेशंट असलं, हो ते पेशंट कधीच घर जात नाही.
हा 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 ते पे हा घर
नाही सुधरीशील जात म्हणता कमी खर्चामा का वहिनी बरं आहे ना?
हो म्हणा बापरे.
वहिनी कशी तब्येत चांगली
नाही वहिनी तब्येत बरी आहे.
ते सांगणार ना बुवा, ते तुम्ही बनवूया ते ते तुम्ही तब्येत गोळ्या बंद करेल होती ना म्हणतात.
हा तुम्ही तसाच राहा. हा तुम्ही देखा देखा हो तो साला, अरे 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 देखो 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 तुना भाऊ ही लागना हो ही लागना तुना भाऊ, अरे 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 तब्येत,
ते भला आवड पेशंट देखू तुम्हाला.
अरे देखा शिवाभाऊ पोटमान पोटमा जागीर आहे ना तो,
हो अरे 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 बाहेर फेकतच नाही.
बलती तब्येत सिरियस होई जायला त्याची.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
देखा देखा अरे अरे बापरे.
अरे बाबा काय अरे काय तुम्ही काय काळजी करू नका, काळजी करू नका.
हा
मी तुम्हाला सांगेल ना कमी खर्चामा काम.
पण डॉक्टर कोही याते
अहो एक मिनिटावर फोन करत मी.
तुम्ही फोन मारतास?
हा आपली तेवढी किरडे दे.
मारा बरं फोन.
हा अहो धोडे डॉक्टर
नमस्कार डॉक्टर.
आई त्याची तलब आहे.
चला डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कोण आहे?
डॉक्टर आहे ना?
डॉक्टर आहे
हा नाही ना, डुकर डुकर चारणार आहेत ना.
हा मग
का हो?
हा मग
तुम्ही डॉक्टर आहे ना? मग उठून उभे राहा ना. उठून उभे राहा तुम्ही जराशे. हा, उठून उभे राहा ना.
आकव आपलं तेवढंच आहे हाईट, आपल्या हाईट तेवढी नाही, आपल्या हाईट.
हो. काय?
डॉक्टर तुम्ही बोलायला बरं, तुम्ही काय मला खावा तुम्ही.
डॉक्टर साहेब, हा माझा साला आहे.
हो, तुमचा शिला आहे.
शिला नाही, साला.
हा साला.